माझ्यातलं गुण बघत नाही तुला अजून. हा, हा, तुझ्या वाचून करमेना हे सांगू कुणाला, तू येऊन सांग आज या जगाला, प्रीत आपुली सांग या जनाला. बरोबर आहे ना? बुवांची गवळण आहे ना? बुवा मला म्हणाले सावळा, बुवा सावळा नाही, काळा डांबर आहे. हा काय म्हणायचं ते म्हणा, मला काय फरक नाही पडत. कारण या ठिकाणी भरघोस पारितोषिक आलेलं आहे बुवा. मला वाटतं हा जो रसिका मायबाप आलेला आहे तो खास rajesh nikam. मी राधा सुननयाची भुलली मी तुझ्या गुणाला. बुवा तुमच्याकडे दौलत आहे, बरोबर ना? दौलतची निकम साहेब आहे, तुमच्याकडे शास्त्राची दौलत आहे. आज तुम्ही या रणांगणामध्ये कमी पडलेले आहेत बुवा, कारण कुंजवनामध्ये माझा जो श्रीकृष्ण आहे, म्हणजे मी श्रीकृष्ण आहे, या कुंजवनामध्ये जेव्हा रासक्रीडा केल्या बुवा तेव्हा ही जी अनयाची राधा आहे, अनया म्हणजे कोण? हा माझी माया यशोदा, तिचा भाऊ अनया, बरोबर ना? बुवा शास्त्र वाचून बघा, कारण यशोदेचा भाव अनया आणि त्याची बायको ही सुद्धा राधा होती बुवा. आणि मामी बरोबर कान्हाने कधी रासक्रीडा खेळलेला नाही, आहे की नाही? हा, राधा असून गवळ्याची म्हणू शकत होता बुवा. या ठिकाणी दौलत बुवा तुमच्या लेखणीवरती काय बोलत नाही, कारण माझी तेवढी अवकात नाही, मला माहिती आहे माझी लायकी नाही तेवढी बुवा. पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगायला पाहिजेत म्हणून या ठिकाणी बुवा म्हणालेले आहेत, त्या दिवसाची इच्छा आहे. हा बुवा, कारण सुराला सूर भेटणं हे माझं आद्य कर्तव्य आहे, बरोबर ना? पोचलो तिथपर्यंत मला वाटतं. या ठिकाणी तुमचा आवाज चांगला आहे, मी अजूनही मान्य करतो बुवा, तुमची दौलत ही दौलतच आहे. पण या ठिकाणी खूप दिवसाची इच्छा म्हणून काय दुसऱ्या बारी सालपडा काढशील तर मी काय ऐकणार नाही, बरोबर ना? हा या ठिकाणी मुंबईच्या रंगमंचावरती बुवा म्हणालेले आहे मानाचा गणपती, हा दाखवतो बुवा तुम्हाला, सगळं दाखवणार. या ठिकाणी शाकाहारी संडे म्हणे, हा बाहेर जाऊन अंडे खाऊ नका म्हणजे झाले, हा बरोबर आहे ना? आता कुठेतरी भेटशील बारच्या कोपऱ्यावर. हा या ठिकाणी बुवा बोलताय तसं वागून दाखवा, नंतर बोला. या ठिकाणी बुवांची उडवतो म्हणे, हा तू काय माझी उडवणार? बघा या ठिकाणी गवळणीची कटिंग नाही देत बुवा, कारण तुमची गवळण या ठिकाणी मला रुसलेली नाही, फसलेली नाही, पण गवळणीला माझ्या सुरुवात करतो आहे, लक्ष असू द्या. हे गवळ्याच्या पोरी डाग मला लावू नको, प्रेम राधा कृष्णाचं हे भलतेच दावू नको.
नाही जमणार तुला तर असं नजर रोखून पाहू नको आणि चूक दाखवून माझी त्या रसिका तुझ्या प्रेमात पाडू नको. कारण खरं प्रेम केलं मी राधे तुझ्यावर, नाव खोललं ग तुझ काळजावर, तुझ्यासाठी आलो मी आज या दादाच्या रणावर, तुझ्यासाठी आलो मी आज या दादाच्या रणावर. पण कसा भरोसा ठेवू हे राधाबाई आज तुझ्या मनावर. म्हणून जिंदगी से जंग जीत लेंगे हम. बघा हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला. वो म्हणाले येऊन सांगा राणा, बरोबर ना? पण ज्या श्रीकृष्णानं महाभारत घडवलं त्याचा त्याग तुला काय माहिती आहे? हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, कसं विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, वीर प्रेमाचा गहिवरला. हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला. हे राधिके कान्हा त्याग नाही कुणा कळला, हे राधिके कान्हा त्याग नाही कुणा कळला, कसं विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, कसं विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, विरह प्रेमाचा गहिवरला. हे राधिके कान्हा नाही कोणा कळला, हे राधिके कान्हा त्याग नाही कोणा कळला, हे राधिके कान्हा नाही कोणा कळला.
राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला. राधा प्रेमाची धारा तू, माझ्या मनाचा ठाव तू,
माझ्या मनाचा ठाव तू, माझ्या मनाचा ठाव तू.
वेडी माझी प्रीतही राधे, अंतरीचा भाव तू,
अंतरीचा भाव तू, अंतरीचा भाव तू.
तुझा रंग जीवनातला, अंतरंग रंगातला, तुझा रंग जीवनातला, अंतरंग रंगातला, श्रीरंग कृष्ण तुझा सावळा हो. हे राधिके कान्हा त्याग नाही कुणा कळला, हे राधिके कान्हा त्याग नाही कुणा कळला. कसा विसरू मी तुला गंध प्रीतीचा फुला, कसा विसरू मी तुला गंध प्रीतीचा विरह प्रेमाचा गंगरला. नाही कुणा कळला,
राधिके कान्हाचा
त्याग नाही कुणा कळला.